आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे मी पावसात बसून लग्न अटेंड केलेलं आहे ते. तर नवरीची प्रतीक्षा संपलेली आहे. नवरी खूप वेळापासून नवरदेवाची वाट पाहत होती आणि फायनली नवरदेवाची एंट्री झालेली आहे मंडपात आणि नवरीने डान्स करून नवरदेवाचं स्वागत केलेलं आहे आणि नवरदेव देखील खाली नाचत आहे. तर बँजोवाले मस्त असा बँजो वाजवत होते आणि आम्ही सगळ्यांनीच बँजोच्या तालावरती ताल धरला होता. आणि तुम्ही पाहू शकताय नवरी नवरदेव किती खुश आहेत ते. सगळ्यांनीच खूप धमाल केली. आता थोड्याच वेळात नवरी नवरदेव स्टेजवर जाणार आहेत. आणि या आहेत आमच्या ननंदबाई, या नवरीच्या मावशीबाई आहेत मधल्या आणि या माझ्या ननंदबाई आहेत. आम्ही दोघी खूप धमाल करतो. आणि फायनली नवरी नवरदेव स्टेजवर पोहोचलेले आहेत आणि इकडे पाऊस देखील चालू झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय, जास्त जोरात नाही पण रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे खूप अशी चिकचिक आणि चिडचिड होत आहे लोकांची. तर माझे मुलं आहेत, तर मुलांना आजारी पडू नयेत पावसात भिजून, त्याच्यामुळे मी त्यांना फार्म हाऊसवरती जो रूम आहे तिकडे त्यांना पाठवून दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं तुम्ही तिकडूनच लग्न पहा म्हणून. आणि आम्ही दोघेच इथं बसलेलो आहोत लग्न अटेंड करायला. तर तुम्ही पाहू शकताय सकाळपासूनच खूप पावसाचं वातावरण होतं, म्हणून काही जण छत्र्या घेऊन आलेले आहेत आणि छत्र्या खोलून लग्न अटेंड करत आहेत. तर साखरपुड्याची विधी संपन्न झालेली आहे आणि आता पुढे लग्न विधी चालू आहे. तुम्ही बघू शकताय सगळे जे पाहुणे आहेत, ज्याला जिथे जागा भेटली, जिथे ज्याला आडूसा भेटलाय ते तिथे उभा राहिलेला आहे. आणि पावसामुळे खरंच सांगू खूप गोंधळ झालेला आहे. आणि मी खरंच सांगेल, ज्याचं कुणाचं लग्न घरात असेल ना त्यांनी मेच्या शेवटच्या तारखेला कधीच लग्न नाही धरू, कारण निसर्गापुढे आपण काहीच करू शकत नाही. उन्हाळ्याचा दिवस समजून आपण मेच्या तारखेला लग्न धरतो, पण खरंच खूप गोंधळ उडतो. आणि फायनली तुम्ही पाहू शकताय लग्न संपन्न झालेलं आहे. आणि अशा प्रकारे पावसात बसून आम्ही लग्न हे पूर्ण अटेंड केलेलं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना, जे कोणी माझे व्हिडिओ पाहत असतील त्यांच्या घरात कोणाचं जर लग्न बाकी असेल तर मी खरंच रिक्वेस्ट करेल की प्लीज मेच्या लास्ट हप्त्यामध्ये नक्कीच लग्न नका धरू, कारण पाऊस जरी नाही आला तरी वादळ वारं येऊ शकतं. आणि आता परिस्थिती अशी आहे की मे महिन्यात कधीही पाऊस पडतो, त्याच्यामुळे आलेले पाहुणे किंवा जे आपण प्लॅन केलेलं असतं ते सगळं विस्कटलं जातं. मी पण खूप प्लॅन केला होता की लग्नात असं करेल तसं करेल, पण पावसाने एवढी चिडचिड झालेली आहे तर काहीच करायला मिळालं नाही.
तर मुले ह्या फार्म हाऊसच्या गार्डनमध्ये खेळत होते. तर मी आणि अमजद नवरी नवरदेवाला भेटून मुलांकडे आलेलो आहोत आणि इकडे थोडंसं फोटोशूट केलं. त्याच्यानंतर अमजद बोलले, चल पावसाचा काही भरोसा नाही, आपण जेवण करून घेऊया आणि घरी निघून जाऊया. कारण जायला आमच्याकडे काही साधन नव्हतं, आम्हाला रिक्षा बोलवायची होती, तर रिक्षा पण आला पाहिजे वेळेवरती. त्याच्यामुळे आम्ही आता जेवायला चाललेलो आहोत. तर 10 ते 15 मिनिटं लाईनीत उभा राहून झाल्यानंतर माझा नंबर आलेला आहे आणि तुम्हाला केटरेस दाखवते. हे आहे नवरीचा मावस भाऊ आणि माझा भाचा. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर कॅटरेस आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे जर रिक्वायरमेंट असेल लग्नामध्ये तर तुम्ही ह्यांना बोलू शकता. मॉडेल असा केटरेस आम्ही पाठवू तुमच्याकडे. आणि फायनली मी ताट घेतलेलं आहे जेवणाचं आणि जेवायला डायनिंग टेबलची अरेंजमेंट केली होती, पण पावसामुळे सगळंच गोंधळ उडाला होता, म्हणजे सगळ्यांनाच घाई होती, म्हणून खूप सारे लोक आधी लग्न लागायच्या अगोदरच जेवायला बसलेले होते, कारण वेळ खूप झालेला होता आणि पाऊस होता, त्याच्यामुळे ज्याला त्याला घरी जायचं होतं, म्हणून आम्हाला काही डायनिंग टेबलवर जागा मिळाली नाही. ज्याला जिथं जागा भेटली तो तिथं बसून त्यांनी जेवण खाल्लेलं आहे. जेवण झाल्याच्या नंतर मी पुन्हा स्टेजकडे आले, पाहते तर काय बँजोवाले बँजो वाजवत होते आणि मला माझ्या भाचीबाई ज्या आहेत नम्रता, त्या म्हटल्या, मामी बाळ झोपले तोपर्यंत मला माझ्यासोबत नाचा. कोणीच नाचत नव्हतं, आम्ही फक्त दोघीच नाचत होतो आणि नाचता नाचता आम्ही गॉसिप देखील करत होतो. या माझ्या गॉसिप फ्रेंड आहेत, आम्ही दोघी खूप गॉसिप करतो. आणि तुम्ही पाहू शकताय कोणच नाही नाचत आहे, बँजोवाले बँजो वाजवत आहेत आणि आम्ही फक्त दोघीच जणी नाचत आहोत, कारण त्यांना बाळामुळे नाचायला भेटलं नाही. तर मला म्हटले आपण दोघी जणी नाचू, तर मी म्हटलं ठीक आहे चला नाचूया. तेवढ्यात नवरी आणि नवरदेव तयारी करून ड्रेस चेंज करून बाहेर आलेले आहेत. तर त्यांची एंट्री होती आता. तर त्यांची एंट्री झाल्याच्या नंतर आम्ही पुढे लग्नामध्ये काय काय एन्जॉय केलं आणि खरंच खूप मजा केली. तुम्हाला जर ती मजा पाहायची असेल तर माझा नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बघा. या व्हिडिओला देखील लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कधी असं पावसात बसून लग्न एन्जॉय केलंय का? पाऊस पडला पण हरकत नाही, छान झालं लग्न आणि खूप मजा केली. अजून करता आली असती जर पाऊस नसता तर. तर आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.